sharad pawar गटाला मोठा खिंडार, कार्यकर्त्यांचा मनसेत मोठा पक्षप्रवेश. लोकसभा निवडणुकीच्या आधी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांच्या गटाला jalgaonत मोठा झटका दिला आहे. हा झटका जास्त महत्त्वाचा आहे, कारण राष्ट्रवादी पक्षात आधीच फूट पडली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मनसेची महाराष्ट्रात ताकद वाढताना दिसत आहे. मनसे गावखेड्यापर्यंत पुन्हा एकदा जास्त घट्ट होताना दिसत आहे. त्यामुळे मनसे पक्षात कार्यकर्त्यांच्या होणाऱ्या पक्षप्रवेशाला महत्त्व प्राप्त झालं आहे. jalgaonत राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar गटाच्या शहर महिला सरचिटणीस sima gosavi यांनी कार्यकर्त्यांसह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महानगर उपाध्यक्ष आशिष सपकाळे यांच्या प्रयत्नांनी शेकडो कार्यकर्त्यांनी आज मनसेत प्रवेश केला आहे. मनसेतला हा पक्षप्रवेश jalgaon शहरात राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाला मोठा धक्का मानला जात आहे. गेल्या चार वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटात कुठलीही समस्या सुटत नसल्याने महिला सरचिटणीस sima gosavi यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केला आहे, असं सीमा यांनी सांगितलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महानगर उपाध्यक्ष आशिष सपकाळे यांच्या उपस्थितीत jalgaon शहरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाच्या शहर महिला सरचिटणीस sima gosavi यांच्यासह महिला आणि तरुणांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशामुळे राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाला jalgaon शहरात खिंडार पडल्याची चर्चा होताना दिसत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सत्ताधारी आणि विरोधी दोन्ही पक्षांसाठी राज ठाकरे यांचा मनसे पक्ष जास्त महत्त्वाचा आहे. राज ठाकरे हे प्रभावी नेते आहेत, त्यांचा महाराष्ट्रात खूप मोठा चाहता वर्ग आहे. विशेष म्हणजे तरुणांमध्ये त्यांची जास्त क्रेज आहे. त्यामुळे राज ठाकरे महायुतीत आले तर त्यांचं स्वागत करू, असं महायुतीचे नेते वारंवार म्हणत आहेत. याशिवाय राज ठाकरे आणि महायुतीच्या नेत्यांच्या वारंवार भेटीगाठी देखील घडून येत आहेत. नुकतीच राज ठाकरे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट झाली. दोन्ही नेत्यांमध्ये बराच वेळ चर्चा झाली. त्यामुळे आगामी काळात काय काय राजकीय घडामोडी घडतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यावरून तुम्हाला काय वाटते, राज ठाकरे महायुतीत प्रवेश करणार का? यावरून तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. आणि दोन हजार चोवीस ला महाराष्ट्रात कोणत्या पक्षाची सत्ता येणार याबद्दल देखील कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.